मेघराज जगताप इकडे उत्तरेला विजय झालेला आहे.
सोनापा सोमनाथ माळे,
चला विकास बापू खटके यांच्यातर्फे गायकवाड पैलवानला 500 रुपये.
सोमनाथ माळे,
नाही रे, येत नाही. तिकडं नागनाथ भाऊंची भेट घे. पियुष एका जोडदार आलेला आहे, तास झालं 4 वेळा ह्याच्या जोडदारला पुकारलेला येत नाही, त्याला काही रक्कम 40% 50% द्या. पियुष मुर्ते हा पोरगा पण त्याचा गरीब आता बराच वेळ झाला आलेला.
तांबड्या मातीतला मराठमोळी मर्दानी खेळ म्हणून ज्याला कुस्ती पाहिलं जातं, जसे कुस्ती सध्या
पोस्टर कुठं आहे?
थोडस मागे घ्यायचं त्या ग्राउंडच्या मागे उभं राहायचं.
भावी आमदार रणजितभाई शिंदे यांच्या चेतन सोहळ्याच्या निमित्तानं टेंभुर्णी येथे सुरू
सतीश माळी कडका
की आपण ग्राउंडच्या मागे उभं राहायचं.
आहे. महाराष्ट्रातील नामवंत मल्ल या कुस्तीसाठी आलेले आहेत.
तालमीचे आधार सतीश माळी या मैदानासाठी हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे.
आपण या MS मराठीच्या माध्यमातून हा सर्व थेट प्रेक्षेपण आपण घरबसल्या मोबाईलवरती पाहू शकता.
सतीश माळी यांच्यातर्फे कुस्ती कमिटीचं कौतुक करून मी कुस्ती समालोचक धनंजय मधने मला
असा हा कुस्तीचा आखाडा सध्या कुर्डवाडी रोड दूध पंढरी
हलगेवाले पुढे या,
200 रुपये दिलेले आहेत.
दूध डेअरीच्या शेजारी कुर्डवाडी रोडला या ठिकाणी सुरू आहे.
ए नितीन, नितीन खटके, ही आपण चार जण फिरवून घ्या सगळे पहिलवान, चार चार जण.
शिवराज ढवळे आलेला आहे. अभिजित सोनवणे आलेला नाना.
सिकंदरचे वडील वसंत एक मिनिट, सिकंदरचे वडील सगळे पैलवान झाडाला फिरायला लावा, त्यांची नावं
सिकंदर शेखचे वडील रशीद भैया शेख यांचाही सन्मान होतोय. नाना बंडू नाना, एक मोठी कुस्ती आली आतमध्ये. करमाळा आणि माढा या विधानसभा मतदारसंघाचे जायंट किलर आमदार संजय मामा शिंदे साहेब यामध्ये भारतातली एक दिग्गज कुस्ती लागणार आहे आणि आखाड्यामध्ये शिवराज ढवळे सापटणे आणि पैलवान रणजित सोनवणे अशी कुस्ती लागते. विहाळ विरुद्ध आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन. विकास बापू खटके पंचमन पोस्टर मधली बॉक्सची कुस्ती तगडी आखाड्यामध्ये प्रारंभ होते. अशोक भाऊ चोरमले हा
बदले सर, बदले सर, कुस्ती झाल्यानंतर पावती फाडायला सांगा बाहेर पंचाला. कुस्ती झाल्यानंतर पावती फाडण्यासाठी पंच करा.
कुस्ती झाली की पावती. हो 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 अशोक भाऊ, रशीद शेख, अण्णा गायकवाड, सुनील आपटे, अप्पा वाघमोडे लगेच बसायचं. आपलं स्वागत आहे. कपिल धामा आ गया. लक्ष्मण शिंदे आबा असतील तर आखाड्यामध्ये पंचाची भूमिका आपल्याला आलेली आहे, आखाड्यामध्ये या.
श्याम ढवळे वस्तादांचा चिरंजीव आखाड्यामध्ये शिवराज ढवळे आणि पैलवान रणजित सोनवणे अशी कुस्ती आहे. सांगा की तुम्ही बोला की त्यांना, तुम्हीच बोलायचं नसेल कुस्ती होत असेल, नकारात्मक कुस्ती करत असेल त्या पैलवानला सूचना द्या. लोकनेते दौलत नाना शितोळे साहेब व लोकप्रिय आमदार संजय मामा शिंदे साहेब कट्टर समर्थक दत्ताभाऊ चव्हाण तांबे टेंभुर्णी यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेला आहे.
आले आले इकडे पुढे हलगेवाले हलगेवाले
धन्यवाद.
सन्माननीय पत्रकार अनिल जगताप साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत. कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक सन्माननीय शिवाजीराव पाटील माळेगावकर, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय पुंदे साहेब, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सन्माननीय आमदार साहेबांना विनंती, आखाड्यामध्ये यावं. आखाड्यामध्ये मामांच्या शुभहस्ते कुस्ती लागते.
सन्माननीय पुंदे साहेबांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आजच्या मैदानमधली तगडी नंबर 3 ची कुस्ती पैलवान वेताळ शेळके आणि कपिल धामा अशी कुस्ती प्रारंभ होते आणि ती कुस्ती आवर्जून आता घेतलेली आहे. बऱ्याच दिवसातून दादा शेळके या पैलवानची कुस्ती पाहण्याची संधी प्राप्त झालेली आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये.
सन्माननीय राहुल कटके जांभूड सरपंच, मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्यांच्या समेत आले त्यांचे सर्व सहकारी, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
देवकल वाजतात वस्तादीकडे लक्ष द्या. देवकल वाजतात. आता दादा शेळकेची आणि दादा शेळकेची जोडीदाराची
कपिल धामा आलेला आहे आणि वेताळ शेळके आलेला आहे.
हा दादा आलेला आहे. आदरणीय मामाच्या हस्ते कुस्ती लागली आणि अण्णा पंच अण्णा डाणेला.
सन्माननीय आमदार साहेब पंत अण्णासाहेब ढाणे राहतील. हो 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 आणि बाजार हो म्हणले की थांबायचं. तुम्ही रोज असताय, रोज असताय मैदानात.
सन्माननीय शिवाजीराव पाटील माळेगावकर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, विनंती मंचावर. आदरणीय राहुल कटके सरपंच जांभूड, मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय पुंदे साहेब कॉन्ट्रॅक्टर, मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सन्माननीय लोकप्रिय आमदार संजय मामा शिंदे यांना विनंती, आखाड्यामध्ये यावं. ए हलव्या, एक मिनिट. मोठी कुस्ती, भारतातली मोठी कुस्ती लागते. आमदार साहेबांना विनंती, आखाड्यामध्ये यावं. दौलत नाना शितोळे असतील तर आखाड्या.